सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण निष्ठा प्रशिक्षणाअंतर्गत मॉड्यूल क्रमांक 4 याविषयी आज आपण त्याची गतिविधी आणि प्रश्नोत्तरे आपण त्याची आज सोडवणार आहोत. तर आपण त्यासाठी कोर्सवर क्लिक करूया. कोर्सवर क्लिक केल्यानंतर पहा, मॉड्यूल क्रमांक 4चं नाव आहे. तुम्ही इथे अगोदर सर्च करू शकता, MH_M4 असं तुम्ही तिथे सर्च करू शकता आणि ते सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे मॉड्यूलचं नाव येईल. मॉड्यूलचं नाव आल्यानंतर त्याला क्लिक करायचं आहे. MHM4 शिक्षण अधिगम प्रक्रिया के जेंडर आयामों की प्रासंगिकता. तर अशा प्रकारे पहा, हे ट्रेनिंग आपल्याला आजपासून हे मॉड्यूल आपल्याला दीक्षा ॲपवर उपलब्ध झालेलं आहे. तर हे मॉड्यूल आपल्याला आज दिनांक 13 डिसेंबर 2020 ते 27 डिसेंबर 2020पर्यंत आपल्याला हे मॉड्यूल पूर्ण करावयाचे आहे. तर हे पहा, इथे माझं मॉड्यूल पूर्ण झालेलं आहे आणि इथे स्क्रीनवर पण दिसत आहे, you have successfully completed this course. तर यामध्ये दोन प्रकारच्या प्रश्नावली आहे, ही शेवटची प्रश्नोत्तरी आणि इथे एक गतिविधी आहे, त्या गतिविधीचे प्रश्नोत्तर आणि शेवटची प्रश्नावली आपण त्याची पाहूया. आता आपण मॉड्यूल क्रमांक 4 मधील पहिली गतिविधि पाहूया. निम्नलिखित में से कौन सी रूढ़िबद्ध धारणाएं आमतौर पर पुरुष, महिला या दोनों से जुड़ी है? भावुक स्त्री, सक्षम पुरुष, शक्तिशाली पुरुष, निर्णय लेना पुरुष, निडर और बहादुर पुरुष, आश्रित स्त्री. अशा प्रकारे पहा, आपल्या इथे 6च्या 6 आपले प्रश्नोत्तर इथे बरोबर आलेली आहे.
आता आपण निष्ठा प्रशिक्षण अंतर्गत मॉड्यूल क्रमांक 4 यामधील आपण शेवटची प्रश्नावली आपण सोडवूया. निम्नलिखित में से कौन सा कथन लड़कों पुरुषों के बारे में एक जेंडर स्टेरियोटाइप नहीं है? तर पहा, याच्यापैकी आपल्याला आपल्यासमोर 4 पर्याय दिलेले आहे. तर त्या 4 पर्यायांपैकी याचा अचूक उत्तर आहे लड़के पुरुष बच्चे पैदा करने के साथ साथ खाना भी बना सकते हैं. हे आपण याचा अचूक उत्तर लिहूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, निम्नलिखित में से कौन सा कथन जेंडर मिथक नहीं है पहचाने. तर आपल्यासमोर हे 4 पर्याय आहेत, तर त्या 4 पर्यायापैकी आपण उत्तर लिहूया. लड़कों और लड़कियों के बीच जैविक अंतर उनकी
संज्ञानात्मक क्षमताओं से संबंधित नहीं है, हे आपण याचं अचूक उत्तर लिहूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपल्यासमोर, निम्नलिखित में से कौन सा कार्य लिंगभेद को नहीं दर्शाता है? तर आपल्यासमोर हे चार पर्याय आहेत, तर त्या चार पर्यायांपैकी आपण अचूक पर्याय लिहूया. शेफाली पर्वतारोही बनने के लिए प्रशिक्षण ले रही है, हे आपण याचं अचूक उत्तर लिहूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, निम्नलिखित में से कौन सा वाक्य सही है? तर आपल्यासमोर हे जे चार पर्याय आहेत त्या चार पर्यायांपैकी आपण पहिला पर्यायावर क्लिक करूया. लड़के और लड़कियों के साथ बराबरी का व्यवहार किया जाना चाहिए, हे आपण याचं अचूक उत्तर लिहूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, क्या यह कथन सही है? राजनीति में सत्ता और अधिकार के पदों को संभालने में पुरुषों की तुलना में महिलाएं कम सक्षम है. तर याचं आपण अचूक उत्तर लिहूया, नहीं, वे सत्ता और अधिकार के पदों को संभालने में पुरुषों की तरह ही सक्षम है, हे आपण याचं अचूक उत्तर लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, जेंडर और यौन सेक्स के बीच आवश्यक अंतर क्या है? तर आपल्यासमोर हे जे चार पर्याय आहे, तर त्या चार पर्यायांपैकी यौन सेक्स एक जैविक अंतर है, जबकि जेंडर पुरुषों और महिलाओं के बीच एक सामाजिक रूप से निर्धारित अंतर है, हे आपण याचं अचूक उत्तर लिहूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, जेंडर के बारे में निम्नलिखित में से क्या सही नहीं है? तर हे या चार पर्यायांपैकी आपण याचं अचूक उत्तर लिहूया. जेंडर पुरुषों, महिलाओं और ट्रांसजेंडर के बीच जैविक अंतर को दर्शाता है, हे आपण याचं अचूक उत्तर लिहूया. पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, पुरुषत्व और स्त्रीत्व को संदर्भित करता है. तर इथे या चार पर्यायांपैकी आपण याचं अचूक उत्तर लिहूया, जेंडर. पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, निम्नलिखित में से कौन सा कथन लड़कियों महिलाओं के बारे में एक जेंडर स्टीरियोटाइप नहीं है? तर याच्यापैकी या चार पर्यायांपैकी आपण अचूक उत्तर लिहूया. लड़कियों महिलाओं के पास नेतृत्व कौशल्य है और वे किसी भी पेशे में उत्कृष्टता प्राप्त कर सकते हैं, हे आपण याचं अचूक उत्तर लिहूया. त्यानंतर पुढचा प्रश्न आपल्यासमोर आहे, निम्नलिखित में से कौन सा गुण लड़कों और लड़कियों दोनों के लिए सही है? तर ह्या चार पर्यायांपैकी आपण अचूक उत्तर लिहूया, सभी. अशा प्रकारे इथे पहा, आपल्या 10 प्रश्नांपैकी 10च्या 10 आपले उत्तर इथे बरोबर आलेली आहे. आता यातून आपण एक्झिट होऊया. आता एक्झिट झाल्यानंतर इथे आपण बॅक करूया आणि बॅक केल्यानंतर पहा, इथे माझं सर्व मॉड्यूल पूर्ण झालेलं आहे. तर मी हे पहिल्या दिवशी आजच सुरू झालेलं आहे आणि मी पहिल्या दिवशी हे माझं मॉड्यूल 4 पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे इथे पहा, कोर्स डिटेलवर जर आपण क्लिक केलं तर इथे पहा आपल्याला काय शो होतं आहे. Currently this course does not have a certificate, the course creator may attach a certificate later. म्हणजे आज मला ह्या कोर्सचं सर्टिफिकेट आज लगेच पहिल्या दिवशी मिळणार नाही आहे, नंतर ते तिथे माझ्या प्रोफाईलवर ते नंतर शो होईल, नंतर ते दिसेल. पण आत्ता सध्या मला त्याचं सर्टिफिकेट मिळणार नाही आहे, म्हणजे इथं उपलब्ध होणार नाही. अशा प्रकारे आपण मॉड्यूल 4 पूर्ण केलेलं आहे आणि लवकरच आपण निष्ठा प्रशिक्षणांतर्गत मॉड्यूल 5 व त्याच्यामधील गतिविधी आणि मॉड्यूलचे जे प्रश्नोत्तर आहे त्याविषयी आपण लवकरच पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. आणि निष्ठा प्रशिक्षणाविषयीचे अपडेट आणि इयत्ता पहिली ते चौथीचे ऑनलाईन व्हिडिओ पाहण्यासाठी या PMG educational चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ एका चॅनलवर प्राप्त होतील. धन्यवाद.